आठवलं? चला, हा झाला याच्यामधला तिसरा टाईप. कोणता प्रकार झाला या? तिसरा. पहिला प्रकार कोणता शिकलो आपण? भांडवल दिलेलं नसते. दुसरा प्रकार असा शिकलो ज्याच्यात भांडवल दिलेलं असते पण कुठं आलं असते? समायोजन. आता ह्या तिसरा प्रकार आहे, याच्यामध्ये एक ताळेबंद बनवून दिलाय. वाचा, पहिलंच वाक्य वाचा. एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजीचा ताळेबंद. ताळेबंद कोणत्या वर्षीचा वय? एकवीस. आणि त्याच्या खाली वाचा, एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजीचे आगम शोधन खाते. आगम शोधन खाते कोणत्या वर्षीचे? बावीस. ताळेबंद एकवीस. मग चालू वर्ष कोणतं होते? बावीस. मग आपल्याला एक खातं बनवा लागते, आय व्यय खातं. एक खातं बनवा लागते, पण कोणत्या वर्षीचा? दोन हजार बावीस चा. आणि हा ताळेबंद आपल्याला बनवा लागत. क्वेश्चन मध्ये पहा, जुनावाला ताळेबंद ऑलरेडी बनवून हा, मग तुम्ही समायोजनाचे नंबर टाकले असं मी कन्सिडर करतो. आगम बाजूपासून सुरू करू. ताळेबंद सोडून देतो. कुठून सुरू करू म्हटलं? चला, आगम नंबर टाकले नसल तर नंबर टाकून घ्या. झाले? हा, ताळेबंद जो दिला आहे की क्वेश्चन मध्ये, तो ताळेबंद कोणत्या वर्षाचा आहे? दोन हजार एकवीस चा. म्हणजे कोणत्या वर्षाचा? आतापर्यंत हा ताळेबंद आपण बनवत होतो ना, मग आता बनवा लागते काय? बनवून दिलाय. मग करू का सुरुवात? चला, ताळेबंद सोडून द्या. तो कोणत्या बाजूपासून सुरुवात करा? आगम पासून. चला, आगम बाजूची पहिली नोंद शिल्लक. याला म्हणत असते प्रारंभिक शिल्लक. प्रारंभिक शिल्लक कुठं जात असते?
मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
आपण हा ताळेबंद बनवणार आपल्याला बनवून दिलाय. क्वेश्चन मध्ये पहा, ताळेबंद बनवून दिलाय ना, त्याच्या संपत्ती बाजूला पहा, रोख शिल्लक आलाय सात हजार. आलाय काय? म्हणजे प्रारंभिक शिल्लकच्या किती नोंदी झाल्या आहेत? दोन. एक कुठं झाली? मागील वर्षात. आणि एक झाली आगम बाजूले. म्हणजे याच्या दोन नोंदी ऑलरेडी, मग याची तिसरी नोंद होत नसते. कुठं होईल याची नोंद?
तर आपण मागचा ताळेबंद बनवणार आहे काय? आपल्या क्वेश्चन मध्ये पहा, बंद आहे तो, आणि त्याच्या संपत्ती बाजूला पहा रोख शिल्लक आली आहे किती, म्हणजे याच्या किती नोंदी झाल्या आहे. मग आता याची तिसरी नोंद होते काय? नक्की. हा, त्याच्यानंतरची नोंद आहे वर्गणी. दोन चार आहे का एकच आहे? आणि एकच वर्गणी आली तर कुठं येते?
आय व्यय खात्याच्या
आय बाजूला. वर्गणीची व्हॅल्यू किती आहे? छत्तीस हजार. आणि वर्गणीवर एक, चला वाचा, पहिल्याच नंबरची आहे. चालू वर्षाच्या वर्गणीचे सात हजार रुपये येणे आहे. येणे म्हणजे कोणत्या वर्षाचे? चालू वर्षाचे अप्राप्त काय करायचे? हा, किती रुपये? म्हणजे सात हजार जर प्लस झाले तर इथं झाले फोर्टी थ्री. किती झाले? हे पैसे अजून द्यायचे आहे. मग हे आपली चालू वर्षाचा ताळेबंद का मागील वर्षाचा? मग चालू वर्षाच्या ताळेबंदात घेऊ अप्राप्त वर्गणी. किती रुपये? सात हजार. आता हे पैसे मी बाहेर काढले कारण याच्यावर आणखी एक समायोजना आहे, ते आपल्याला ओळखा लागते. आता मागच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूले पहा, तिथं एक नोंद आली आहे येणे वर्गणी. येणे म्हणजे हे कोणत्या वर्षीची? काल शिकलो आपण, चालू वर्षाची प्लस करायची, मागील वर्षाची. म्हणून आता आपण याच्यातून अजून एक नोंद मायनस करू, अप्राप्त पण कोणत्या वर्षाची? किती रुपये आहे पहा, तीन हजार यातनं आता बाहेर किती आले? वर्गणीवर समायोजना किती होती? एक. पण आपण किती केल्या? दुसरी कुठून आणली समजली काय सांगा? दुसरी समायोजना आहे असं सांगितलं हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल का दुसरी समायोजना कुठून काढायची? कुठून काढले हे तीन हजार? संपत्ती बाजूला आले होते. मग चालू वर्षाचे अप्राप्त काय केले? मागील वर्षाचे अप्राप्त आहे म्हणजे पैसे अजून चालू वर्षाचे चालू वर्षात, मागील वर्षाचे मागील वर्षात. तर याची नोंद करा लागत मागच्या ताळेबंदात पहा झालेलीच आहे. समजलं? जाऊ पुढं नक्की. चला, त्याच्या पुढची नोंद आहे सभासद शुल्क. हे आपल्या मंडळाचं उत्पन्न कुठे येईल? चला सांगा, सभासद शुल्क किती रुपये? पंधरा. आणि याच्यावर एक सभासद शुल्काच्या संपूर्ण राशीचे भांडवलीकरण करा. काय करा? याचा रोजचा धंदा झाला आपला. भांडवलीकरण म्हणजे किती भांडवलीकरण करा म्हणजे म्हणजे जेवढं आपलं सभासद शुल्क आहे एवढं पूर्णच्या म्हणजे किती? मग पंधरा मायनस पंधरा झिरो. हे झाली भांडवलीकरणाची. भांडवलीकरण म्हणजे त्याच्यातून मायनस भांडवल. मग भांडवल कुठं येत असते? देयका बाजूला पहिल्या नंबर. सध्या आपल्याला भांडवलाची व्हॅल्यू माहीत मग आपण लिहू नये, पण आपण काय करू, सभासद शुल्क इकडून काय केला, याच्यात काय करू, किती प्लस करू?
नाही.
पंधरा हजार. भांडवलीकरण म्हणजे याच्यातून मायनस भांडवलात प्लस. जेव्हा भांडवल येईल तेव्हा हे याच्यात प्लस करू. समजलं सगळ्यांना? चला, सभासद शुल्कानंतर
खेळ सामग्रीची विक्री.
खेळ सामग्रीची विक्री. खेळ सामग्री कुठे येईल? संपत्ती आहे आपली. खेळ सामग्री आपली कुठं जाईल?
संपत्ती आहे. संपत्ती बाजूला.
त्याचे काय केली?
विक्री.
मग लिहा लागते एक चार. आहे माहिती सगळेले? सांगा मग, खेळ सामग्रीचा चार्ट कसा लिहू?
खेळ सामग्री प्लस खरेदी मायनस विक्री मायनस घसारा.
Very good. हा चार्ट कधी लिहायचा? जेव्हा एखाद्या वस्तूची खरेदी किंवा विक्री आली तेव्हा. मग आता वस्तूची काय आली? विक्री. मग खरेदीच्या पुढे लिहू का विक्री? किती?
वीस हजार.
ट्वेंटी. हा चार्ट असाच सोडून देऊ, नंतर याला बाहेर काढू. खेळ सामग्रीच्या विक्रीनंतर व्याज दिले का मिळाले?
काहीच नाही.
मग कसं ओळखान हे? आगम बाजूले आलं म्हणजे हे आपलं शोधन बाजूले आलं म्हणजे आपला मग हे व्याज कुठं आलं म्हणजे आपलं
उत्पन्न आहे. खर्च आहे. उत्पन्न आहे.
शाबास. अर्ध्या गोया खतम. कसं ओळखान व्याज उत्पन्न आहे का खर्च आहे? पक्क. मग हे कोणत्या बाजूला आलं? म्हणजे आपलं चार हजार नंतर आय, सामन्यांपासून I.
आठशे.
I म्हणजे आणि उत्पन्न कुठं येईल?
आय बाजूला.
सामन्यांपासून किती?
सात हजार दोनशे.
त्याच्यानंतर आहे देणगी. काय आहे? देणगी. कंसात पहा काय लिहिलं, महसुली. महसुली मह म्हणजे हे आपलं उत्पन्न. कोणती देणगी काय समजायची? उत्पन्न समजायची. किती रुपये? सोळा हजार. आणि त्याच्याच खाली अजून पुन्हा देणगी आहे. आता कंसात काय आहे? महसुली म्हटलं तर आपलं आणि भांडवली म्हटलं तर आपली देयता. महसुली म्हणजे बिना उद्देशवाली आणि भांडवली म्हणजे उद्देशवाली. महसुली कुठं घ्यायचं? आय बाजूला. आणि भांडवली देणगी म्हटलं तर भांडवलात प्लस करायचं. काय म्हटलं मी पाहिजा बरोबर? महसुली देणगी म्हटलं तर काय झालं आणि भांडवली देणगी म्हटलं तर भांडवलात काय करायचं? मग किती आहे देणगी? आणि जेव्हा भांडवली तेव्हा हे याच्यात प्लस करू. किती देणगी आल्या? महसुली देणगी, महसुली देणगी आलं तर उत्पन्न आणि भांडवली देणगी आलं तर भांडवलात पक्का. नंतरची नोंद आहे इतर I. I म्हणजे उत्पन्न कुठं घ्यायचे सांगा किती. त्याच्यानंतर वेतन व आगम बाजू संपली ना, आता कोणती बाजू चालू आहे? शोधन बाजूची पहिली नोंद आहे वेतन. आगमवाल्या नोंदी कुठं आल्या? शोधनवाल्या कुठे? चला, वेतनाची व्हॅल्यू आहे तेरा हजार आणि त्या वेतनावर एक दुसऱ्या नंबरवाली आहे माझा सेकंड वाली. हा, एकतीस मार्च दोन हजार बावीस हे कोणतं वर्ष? हा, पैसे अजून हा याला काय म्हणतात? कोणत्या वर्षाचे? चालू वर्षाचे अदत्त काय करायचे? कोणतं वर्ष? किती रुपये? तर इथं होईल अठरा हजार. चालू वर्षाचे अदत्त काय केले? अदत्त आहे म्हणजे हे पैसे अजून द्यायचे आहे, म्हणजे आपली हे देयता का मागच्या वर्षीची अदत्त वेतन. तिकडे किती प्लस केले? मग इकडे सुद्धा चार हजार पाचशे. बरोबर आहे. आता हे वेतनाचे पैसे आपण बाहेर घेतले कारण याच्यावर अजून एक समायोजना आहे सांगितलेली, हे आपल्याला ओळखा लागते. आता मागच्या ताळेबंदाच्या देयता बाजूले पहा, अदत्त वेतन आहे. नंबर किती टाकला आपण? एकच टाकलाय, पण त्याच्यावर समायोजना किती आहे? दुसरी कुठून आणून राहिलो समजून राहिलं का?
मागच्या ताळेबंदाच्या देयता बाजूला पहा, अदत्त वेतन आहे. कोणत्या वर्षीचं होते?
मागील वर्षाचा.
मग चालू वर्षाचे अदत्त काय केले? आता मागील वर्षाचे काय करा? किती रुपये?
दोन हजार.
चला करा दोन हजार, त्यातून मायनस, बाहेर किती येईल?
सोळा हजार.
हे झाली अदत्तची.
पहिली नोंद.
चालू वर्षाचे अदत्त प्लस मागील वर्षाचे अदत्त. आता अदत्त आहे म्हणजे पैसे अजून चालू वर्षाचे चालू वर्षात, मागील वर्षाचे मागील वर्षात. तर मागील वर्षाची नोंद करा लागत. मागच्या ताळेबंदात पहा झाली आहे की नोंद झाली आहे रे. चला पुढची नोंद छपाई. छपाई आपला किती?
सात हजार पाचशे.
आणि याच्यावर सुद्धा एक आहे. वाचू? चला तुम्हीच वाचा. एक
एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजीचा छपाईचा साठा पंधराशे होता.
एकतीस मार्च दोन हजार बावीस. बावीस हे कोणतं वर्ष? छपाईचा साठा पंधराशे रुपये होता. साठा होता म्हणजे तेवढा माल आपल्या घरी कोणत्या वर्षाचा? मग इथं कसं शिकलोय माहित आहे? मागील वर्षाचा साठा, चालू वर्षाचा साठा. ह्या कोणत्या वर्षाचा होता? तर चालू वर्षाचा साठा काय करायचा? किती रुपये? म्हणजे बाहेर येईल सहा. किती येईल? पक्क. आता हा जो साठा आपल्या घरी शिल्लक आहे आणि शिल्लकवाला साठा आपली कोणत्या ताळेबंदात जाईल? चालू वर्षाच्या का मागील वर्षाच्या? नक्की काय नावानं लिहू? छपाईचा किती मायनस केले? मग इकडे किती घेऊ? हे समजलं नाही ना सगळ्यांना? कितीचा माल आणला होता आपण? त्यातला आपल्या घरी उरला किती आहे? तिथं कीर्तनात आल्या की बसली. मला कभी कभी लगता आपण ही भगवान है. कभी है काही पेतो लायसेन्स. ते आपलं साखरवालं उदाहरण विसरल्या काय? आपल्या घरी साखर आली साडेसात किलो, याच्यावरून घेऊ आपण हा सात हजार पाचशे. आपल्या घरी साखर किती आली? यातली दीड किलो साखर आपल्या घरी शिल्लक आहे. म्हणजे आपण साखर वापरली किती? मग इथे तसं छपाईचा माल किती आणला? त्यातला पंधराशेचा माल आपल्या घरी, म्हणजे आपण माल खर्च किती केला? आणि जो माल शिल्लक आहे, शिल्लकवाला माल आपली म्हणून दुसरी नोंद संपत्ती बनते.
पक्क. छपाई नंतर क्रीडा खर्च कुठं घ्यायचे सांगा किती. त्याच्यानंतर खरेदी. खेळ सामग्री आपली काय आहे, मग कुठं जाईल? पक्क. आणि खेळ सामग्री काय केली, मग त्याच्यासाठी लिहा लागते चार. पण पहिलेच लिहून ठेवलं आहे आपण, खेळ सामग्री प्लस खरेदी मायनस विक्री मायनस घसारा. मग अशी काय आली, मग तेव्हा विक्रीच्या पुढे लिहिली. आता काय आलं, मग आता किती फोर्टी, बाकीचा चार नंतर बाहेर खेळ सामग्री नंतर.
बँक अधिविकर्षाचे शोधन.
आता सांगा बँक अधिविकर्ष म्हणजे तात्पुरते घेतलेलं कर्ज, त्याचे काय केले, शोधन केले म्हणजे पैसे दिले.
बँकेकडून तात्पुरतं घेतलेलं कर्ज.
याच्या दोन नोंदी ऑलरेडी झाल्या आहे. आता कुठं झाल्या आहे हे पहा. पहिले मागच्या ताळेबंदाच्या देयता बाजूले पहा. बँक अधिविकर्ष आलाय किती, म्हणजे बँक अधिविकर्षाचा अर्थ समजला ना?
सोळा हजार.
बँक अधिविकर्ष म्हणजे
बँकेकडून तात्पुरतं घेतलेलं कर्ज.
शॉर्ट टर्म लोन, कमी काळासाठी घेतलेलं. मागच्या वर्षी आपण कर्ज किती घेतलं, आता ह्या वर्षी त्या कर्जाचे काय केले, शोधन. किती शोधन केले म्हणजे पैसे दिले. आपण लोन किती घेतलं होतं, आपण शोधन किती केलं, म्हणजे बँकेचे पैसे फिटले. आता बँकेला किती द्या, कोण नाही, जेवढे पैसे उधार घेतले होते तेवढे पैसे, म्हणजे याच्या किती नोंदी झाल्या. मग आता याची तिसरी करायची काय नाही, प्रत्येकाच्या नोंदी किती पाहिजे, दोन. कुठं कुठं झाल्या समजल्या काय? एक कुठं झाली, मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या देयता बाजूला, आणि दुसरी झाली आहे शोधन बाजूला. दोन नोंदी, मग तिसरी करायची काय? आणि तसं नसून समजलं तर असंही सांगितलं का आपल्यावर लोन किती होतं, आपण पेड किती केले, म्हणजे त्याचे पैसे फिटले. आता आपल्यावर किती आहे, मग त्याची नोंद होईल काय? आता एवढं डीप मध्ये नसून समजलं तर त्याच्या नोंदी किती झाल्या, मग दोन झाल्या असेल तर तिसरी होत नाही. समजलं ते? बँक अधिविकर्षानंतर व्यय.
प्रवास व्यय.
व्यय म्हणजे खर्च कुठं घेऊ सांगा किती, नंतर दुरुस्ती आपला खर्च कुठं घेऊ किती, सहा.
देय बाजूला पाच हजार. दुरुस्ती. खर्च आहे. देय बाजूला सहा हजार.
नंतर ठेवी.
ठेवी.
ठेवी म्हणजे फिक्स. आपल्या पप्पाना आपल्या नावाचे दोन लाख रुपये फिक्स मध्ये टाकले आहे, मग आपल्या पप्पाची कुठं जाईल? मुदत ठेवी. किती?
पंचवीस हजार.
त्याच्यानंतर आहे हे शिल्लक कोणती असेल? प्रारंभिक शिल्लक कुठं जाते?
मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
अंतिम शिल्लक कुठं जाते?
चालू वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
रोख शिल्लक किती?
अकरा हजार.
आगम शोधन खातं संपलं. अजून काय राहिलं काय? आता मागच्या ताळेबंदात या. मागचा ताळेबंद आहे ना, त्याच्यातल्या नोंदी पाहावं लागेल ना. पहिले देयता बाजूला या बाबू. आले काय? चला पहिली नोंद. हा, एक नोंद जुन्या वाल्या ताळेबंदात झाली आहे. आता याची दुसरी नोंद कोणत्या ताळेबंदात? हे इथे येईन देयता बाजूले. किती? Forty seven. आता भांडवलात ह्या दोन्ही रक्कम काय करायच्या? आणि चला शून्य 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 पाच आणि सात बाराशे दोन हातचा एक दोन आणि एक तीन आणि एक चार चार आठ आणि एक एक लाख ब्याऐंशी हजार वन एटी टू. भांडवल बाहेर काढायचं. चला भांडवलानंतर काय? याची नोंद झाली आहे. किती नोंदी पाहिजे असते आपल्याला? दोन झाले आहे का? बरोबर सांगा कुठं कुठं झाले आहे? बाकीचे पत्र पाठवू काय घरी पोटासाठी? लय जीवावर येतो बाबा, पोटावर आवाज नाही. आता येईल पंक्तीत बसवाल, चार चार हातानं खाते भिडते डुकरे सारख्या माय. काय तर तुम्ही कोंबडीच्या डेटापासून कोंबडीवर कोंबडीला आवाजच नाही निघत लवकर या. अबे दोन नोंदी झाल्या आहे ना त्याच्या, कुठं झाल्या हे विचारलं मी. एक नोंद जे आपण वाचून राहिलो नी हे त्याची पहिली नोंद होय. कुठून वाचून राहिलो? देयता बाजूवर. हे झाली त्याची दुसरी बाय ह्या इथं केली आहे. झाली आहे ना दोन. त्याच्यानंतर आहे बँक, याच्या पण दोन. एक जे वाचली ती पहिली आणि दुसरी वाली शोधन बाजूला आली आहे. बँक अधिविकर्षाचे म्हणजे त्याचे पैसे आपल्यावरचे फिटले. दोन नोंदी अजून देयताले काय बोललो? आता संपत्ती बाजूला ये साईल. पहिली नोंद आहे, याच्याही दोन झाल्या आहे. जे वाचली ते पहिली आणि दुसरी कुठं झाली आहे सांगा? आगम बाजूला का प्रारंभिक शिल्लक आलाय.
झाल्या दोन नोंदी. नंतर आहे येणे, याच्याही दोन झाले. जे वाचत आहे हे पहिली आणि दुसरी इथं झाली आहे येणे वर्गणी. ज्याच्या दोन नोंदी झाल्या आहेत त्या पुन्हा पुन्हा घ्यायच्या. आता त्याच्यानंतर आहे याच्या दोन झाल्या आहे काय, याची एकच झाली आहे. एक कुठं झाली?
मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
एक
चालू वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
समायोजना आहे त्याच्यावर, मग पैसे बाहेर काढून घेऊ सेव्हन्टी फाईव्ह. नंतर आहे याची एक नोंद, दुसरी इथे लिहू का या चार्ट मध्ये सांगा किती?
खेळ सामग्री. पन्नास हजार.
पन्नास. आता पहा, जुनी खेळ सामग्री किती आहे? आपण अजून खरेदी केली म्हणजे टोटल झाली नाईन्टी फाईव्ह. नाईन्टी फाईव्ह मधून विकली किती? उरले सेव्हन्टी. आणि आता त्याच्यावर काढा म्हणजे घसारा किती टक्के? सांगा कायच्यावर काढा, कितीवर काढा? पंच्याहत्तर हजार वर दहा टक्के घसारा याच्यामधून बाहेर येते सिक्स्टी सेवन फाईव्ह हंड्रेड. हे झाली घसाऱ्याची आणि दुसरी घसारा अंडरलाईन करून लिहून घेऊ खेळ सामग्री किती रुपये? चला खेळ सामग्री नंतर चिन्ह उपस्कर आपली संपत्ती बाजूला घेऊ किती? थर्टी. नंतर ताळेबंद संपला. आता राहिल्या कोणत्या नंबरची राहिली आहे बा? सगळ्यात झाल्या नक्की. मग आता टोटल करू, वाढवा येते तूट येते काय कोण. चला इकडे लक्ष, पहिले आगम शोधन खातं बंद करू. I I I बाजूची टोटल, पहिला शून्य दुसरा शून्य, दोन आणि आठ दहाशी शून्य, आजचा आला एक. आता कोणता नंबर? एक नऊ दहा सहा सोळा, सोळा आणि सात तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीसशे सात, आजचे आले दोन. आता कोणता? पाचवा. आजचे किती आहे? दोन आणि एक तीन, तीन आणि चार सात, सेव्हन्टी. आता व्यय बाजू इथं लिहायची, इकडे लिहू. पहिला शून्य दुसरा शून्य पाच. किती नंबर झाले? आता हा सात आणि सहा तेरा, तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि सहा चोवीस, चोवीस आणि सहा तीस, तीस आणि सहा छत्तीस, छत्तीसशे सहा, आजचे आले तीन. आता पाचवा तीन आणि ह्या एक चार, छेचाळीस हजार. मग सत्याहत्तर कुठे आहे? बेसऱ्या मग दोन्ही मिळून घेऊ सत्याहत्तर सत्याहत्तर. यातून छेचाळीस पाचशे काय करू? चला, शून्य शून्य, दहातून पाच गेले पाच, हातचा आला एक, सात मधून सात गेले शून्य, सात मधून चार गेले तीन, तीस हजार पाचशे. याला काय म्हणत असते कशिश?
वाढवा. वाढवा.
नाही नाही, खरं वालं नाव
आयचे
कशिश.
आयचे व्ययावर आधी.
आयचे व्ययावर किंवा याला काय म्हणत असतो? वाढवा. बेलसऱ्या, हा जो वाढवा आला, आता ह्या वाढवा काय करशील? भांडवलात किती आला होता? तीस हजार पाचशे. आता याची बेरीज बाहेर पाचशे दोन आठ तीन अकराशे एक, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन लाख बारा हजार. हा एक जण संपत्ती बाजू करून ठेवा. पाच अन पाच दहाशे शून्य, हातचा आला एक, चार आणि एक पाच आणि दोन सात, एक दोन, दोन लाख सतरा हजार. संपत्ती बाजू केली काय बनव?
हा सर.
किती आली बाबू?
दोन लाख सतरा हजार.
इथे कन्फर्म करू नये मग. दोन लाख सतरा. दोन्ही बाजू सारख्या आल्या पाहिजे. चला लिहा.